नमस्कार. सहा दहा वीसशे चोवीस रविवार, सागोला बाजार, तालुका सागोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. खिल्लार जनावरांचा बाजार सुरू आहे. कुणाचा आहे मालक हा? कुठल्या कामाला वापरलाय?
दोन्हीला पण चालतोय, पळाया पळतोय बैल आत्ता दोन्ही खांदी पळून पण आवाज ओढतोय.
उसका क्या है, उसका क्या वो रेस रेस का
हा, दोनों भी चलता है.
किती दाते येत आहे?
आत्ता सात दात जुळलाय बैल.
जुळलाय का? नाव सांगा तुमचं.
जनार्दन जाधव, जायगाव, जायगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
जनार्दन जाधव. गाव? जायगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. किती किंमत सांगितली?
सांगितले ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार. कमी जास्त होतील. आणि तो पलीकडचा तुमचाच आहे का मैसुरी?
हो, आहे ती का
त्याची किती सांगितले?
त्याची पण ऐंशी सांगितले.
किती दाते आहे तो?
ते पण जुळला आता सहा महिने झाले.
जुळला आहे का? तो कशाला वापरलाय?
तो तो पळतोय दोन्ही खांदे. नाही, त्याच्या खाली नाही.
पाहू शकता, मोठ्या मापाचा आहे. जायगावचा आहे, पुसेगावपासून जवळ. मोबाईल नंबर सांगा की.
नंबर सांग की.
नव्याण्णव सत्तर पन्नास एकाहत्तर एकतीस.
नव्याण्णव सत्तर पन्नास एकाहत्तर एकतीस. नाव?
जनार्दन जाधव साहेब.
जनार्दन जाधव. सुंदर वासरे आहेत. मालक, कोणाचे वासरे आहे ती?
कारवड आहे होते, कारवड आहे
किती महिन्याची कालवड आहे?
ती, सात महिन्याची कारवड आहे.
कुठली कालवड आहे?
खिलर
नाही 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 गाव माल.
गाव परमेश्वर पिंपरे,
परमेश्वर पिंपरी, तालुका मोहोळ.
मोहोळ.
कुठल्या वळूची आहे पैदाशी?
हे आपल्या घरचाच ओळ आहे.
काय नाव तुमचं?
सुरेश नामदेव खरात, परमेश्वर पिंपरे.
खरात. गाव? तुमच्याकडे वळू आहे?
हा आपल्याकडे ओळ आहे.
कुठला? काजळी खिल्लार आहे, कोसा खिल्लार?
का काजळी कोसा खिलार आहे, कोसा खिलार आहे, काजळी खिलार डबल आहे बैल.
काजळी खिल्लार. दोन वळू आहेत.
दोन ओळ आहेत आपल्याकडे.
नाव सांग, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर
एक्क्याण्णव बारा सदुसष्ट नव्याण्णव चौऱ्याऐंशी.
एक्क्याण्णव बारा सदुसष्ट नव्याण्णव नव्याण्णव चौऱ्याऐंशी. किती किंमत सांगितली कालवडीची?
आपल्याकडे काय याचं पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली आहे कारवड.
पंचेचाळीस हजार रुपये.
कमी जास्त होतील.
काय बसल्यावर कमी जास्त होणारच आहे.
एवढी कशी हो सांगितली?
एवढी कशी म्हणजे ती हाय माल पण कसा आहे अवसान न सुद्धा की कारवानी कुत्र्यावर नाही ना ते आहे का हिला काय काय पाया काय ते कोण नाही त्याने उभा राहिले ना तसे पायाचा बियाचा काय विषय.
तिच्या अंगात अवसान नाही की हो. पण तिच्या पायात बी असं आहे ना.
अख्ख्या सांगोल बाजारात नाही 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 पण अख्ख्या सांगोल बाजारात ही अशी कारवान नाही.
कसं आहे, लोकांना पटलं पाहिजे की व्हिडिओ बनवणार. नाही ना, पटलं बी पाहिजे की लोकांना.
पटाला काय पण आपल्याला पटलं तरच आपण देणार आहे.
परत लोक आम्हाला शिव्या देते ते काय व्हिडिओ बनवताय तुम्ही.
काय शिवाय देते काय व्हिडिओ बनवता म्हणजे असं वासरूच नाही बाजारात. काय वासरू बाजारात
नाही पण पंचवीस हजारात गाभण गाई ती दहा दिवसा आलेली
गाभण नाही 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 मी पंधरा हजारला देतो माझं काय आहे ते फक्त पंधरा हजारला गाभ गाय देतो.
तीच ना.
जातीला महत्व आहे, जातीला महत्व आहे, पैशाला महत्व नाही. अशी गाईच नाही ना कुठं आहे का कुठं कांबळ बिंबळ काय तोंडाला सांग
कांबळ नाही, काय नाही, तोंडाला चांगला वाटत.
आता ते तुम्हाला माहिती आहे. आता काय कसं आहे, व्हिडिओ बघणाऱ्याला पटलं पाहिजे, नाही तर लोक काय म्हणतात, लोक काय पण बोलतात ते, तुम्ही कसं काय व्हिडिओ बनवता त्यांचे.
जातीवंत कारभार आहे. नाही नाही बरोबर आहे. नाही म्हणणार नाही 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 हे बरोबर आहे. समोरून बघितल्याशिवाय कळत नाही. आम्ही खोंडा चाळीस सांगतो, कारवडी पंचेचाळीस सांगतो, म्हणजे खोंडाचे आम्ही चाळीस सांगतोय.
खोंड कुठल्या वळूच आहे, किती महिन्याचं खोंड आहे?
आपल्या घरच्याच ओळी ही नऊ महिन्याचा आहे.
पहा, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. ह्या गाईचे किती सांगितले? गाय तुमचीच आहे का?
हे काय पण आपलं
किती सांगितले गाईचे?
ही बावीस हजार सांगितलं, बावीस हजार सात महिन्याचे.
बावीस हजार का? किती महिन्याची गाभ आहे? सात महिन्याची का?
हो
कुठल्या वळूकडून? वीस पर्यंत सोडायचे.
हा वीस पर्यंत काय सोडायचे बघा.
कुठल्या वळूकडून का आपण?
आपल्या घरच्याच ओळू आहे आपला, आपला काय बाहेरचा ओळू नाही आपल्या.
किती महिन्याचे?
हा सात महिन्याचे काय का आपण
किती महिने? सात महिन्याचे का? दूध किती देते वेल्यावर?
काय लिटर दे लिटर एवढे जाऊ उगले बोल. सात हाना आलं काय हिच्या गायला. हा
आता महाराष्ट्र शासनाने बी जाहीर केलंय की गौमाता, पण त्या गौमातेमध्ये खिल्लारचं चित्र नसून जर्शी गाईचं चित्र दाखवलेलं आहे.
चॅनल कुठलं आहे? ए गप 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 म्हणा.
घ्या पुढं, पुढे घ्या, पुढे घ्या.
बैलांचा आमचा व्हिडिओ काढायचा आहे.
मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. कालवड बघा, जोड आहे का? ही किती जाते?
आदत आहे
आदत आहे. आणि हा चौसा आहे का?
चौसा आहे.
ह्याचे किती सांगितले?
कुठल्याचं ह्याचं पंचावन्न सांगतोय, कमी जास्त होतील की.
ह्याचे चौशेचे पंचावन्न सांगताय, कमी जास्त होतील. आणि ह्याच्या आदतचे
असं ते पस्तीस सांगतोय.
पस्तीस हजार का? नाव सांगा तुमचं.
माझं नाव दादा शिवाजी चोपडे,
जाधव शिवाजी चोपडे, गाव पाडळे, तालुका लोणंद,
पाडळी, लोण, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा. मोबाईल नंबर सांगा
शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी तेरा झिरो दोन, शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी तेरा झिरो दोन.
पुन्हा एकदा सांगा.
पहा, सांगोला बाजारमध्ये आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. देशी गाईला गोमाता म्हणून संबोधलं आहे, परंतु महाराष्ट्रातच अनेक प्रकारच्या देशी गाई आहेत आणि वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रकारच्या देशी गाई आहेत. त्यातली त्यात महाराष्ट्रात लातूर भागात देवणी, बीड भागात डांगी, नांदेड परभणी भागात लाल कंधार, कोकण भागात कोकण गिड्ड आणि तर पश्चिम महाराष्ट्रात काजळी खिल्लार, कोसा खिल्लार, जवार खिल्लार. महाराष्ट्र सरकारने गोमाता जाहीर केलं, त्याच्यामध्ये जर्शीचं चिन्ह वापरलेलं आहे. याच्याकडे कोणाचं लक्ष आहे का नाही ते काय माहीत नाही. कुणाचं आहे खिल? किती महिन्याचं कालवड आहे? खोंडाचं कालवड आहे का इंजेक्शनावरचं आहे का कुठल्या खोंडाचं आहे?
ह्याचा खोंडाचा.
कुठल्या वळूचं आहे?
हे वळू कुठल्या कामात विकत घेतले आपण.
किती किंमत सांगताय?
त्याचं सतरा हजार.
सतरा हजार. कमी जास्त होतील.
होतील.
नाव सांगा की.
योगेश नाना गडदे.
योगेश नाना सोगडदे. गाव चिंचोली, तालुका मंगळवेढा, सांगोला.
चिंचोली. सांगोला.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
शहाण्णव स शहाण्णव स सदतीस अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव पासष्ट.
पुन्हा एकदा हळूनी सांगा.
शहाण्णव सदतीस अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव पासष्ट.
ज्यांना कोणाला कालवड हवे असेल त्यांनी.
कोंड आहे.
खोंड आहे, कालवडीसारखं दिसतंय,
खोंड आहे.
खोंड आहे. सतरा हजार रुपये खोंड आहे सांगितलेले आहेत. कोशी खिल्लार काय आहे, खोंड आहे खाली. कुठल्या वळूचं खोंड आहे मालक? कुठल्या वळूचं खोंड आहे? हा, तिसंगी. तिसंगीच्या कोणाच्या वळूचा खोंड आहे? हा हा बिचुकले. तिसंगीच्या बिचुकलेंच्या वळूचा खोंड आहे. किती वेताला वेली आता? दुसऱ्या वेताला का? दूध किती देते वासरू पिऊन? दोन लिटर वासरू पिऊन.
किंमत काय सांगितली?
तीस हजार.
खोंडा सकट तीस हजार, कमी जास्त होतील. नाव सांगा.
महादेव शंकर पवार,
महादेव शंकर पवार, गाव
दोन मळा,
डोणमाळा, तालुका पंढरपूर.
पंढरपूर.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस झिरो सात एकोणसाठ बासष्ट
नव्याण्णव बावीस झिरो सात एकोणसाठ बासष्ट.
एकोणसाठ बासष्ट.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मालक, ही तुमची जोड आहे?
हो.
पाटील जावा तिथं मोर.
जुळलेले?
हो, जुळलेले.
तिथं जावा पाटील, बायला पैसे
सेपरेट सेपरेट द्यायची का जोडी?
ते तर मोर आहे ना मग.
अहो बायला पैसे
सेपरेट द्यायची का जोडी मालक?
सेपरेट देते.
सेपरेट. ह्याचे काय सांगितले?
कोणते? चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. आणि ह्याचे?
सत्तर हजार.
सत्तर हजार. दोन्ही जुळलेत?
हा, जुळले.
जुळल्यात. कुठल्या कामाला वापरल्यात?
शेती कामाला.
शेती कामाला.
शेती कामाला. नाव सांगा तुमचं.
सदाशिव गावडे.
सदाशिव गावडे, गाव?
आणि राजुरी.
राजुरी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
फलटण. हा.
मोबाईल नंबर आहे?
आहे ना.
सांगा की.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चव्वेचाळीस सत्तर सहासष्ट.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चव्वेचाळीस सत्तर सहासष्ट. ज्यांना कोणाला मोठ्या मापाची बडाव बैलाची जोड पाहिजे शेती कामासाठी त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद मालक. पाहू शकता मोठ्या मापाचा रुबाबदार कोसा खिल्लार बैल आहे, चित्रा कोसा. खूप मोठा माप आहे आणि खूप सुंदर आहे. पाहू शकता जुन्या ब्लड लाईनचा चेहरा आहे. मालक कोणाचा आहे? लंपीत घावलेलं दिसतंय बऱ्यापैकी. लंपीचे त्याच्यात डाग आहेत. कालवड आहे पण मालक जवळ नाहीत. कोण आहे, कुठला आहे, काय करते हे नको ही विचार करण्यापेक्षा ना सगळ्यांनी एकमताने खिल्लारवर काम करा. खिल्लार जोपासलं पाहिजे, खिल्लारची प्रजाती वाढली पाहिजे आणि प्युरिटी ठेवून खिल्लारचं दूध कसं वाढवता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण इस्रायल देशातील लोकांनी भारतातून गीर, काँक्रेज, साहिवाल गाई नेऊन तिथे पंचवीस अठ्ठावीस लिटरपर्यंत दुधाची कॅपॅसिटी वाढवलेली आहे त्यांची.
जरा माहित.
मला कोणाचा आहे कोसा?
की आपलं
वय काय आहे याचं?
ही दीड वर्षाचा आहे.
दीड वर्षाचं का? आपल्या इकडची पैदास का म्हैसूरची पैदास?
आपल्या इकडचे आहे.
आपल्या इकडची. कुठल्या वळूची?
ह्या तिकडलाच आहे वरचा पोळ्याचा.
किती किंमत सांगितली?
ह्याची साठ किंमत सांगितली.
साठ हजार का? कमी जास्त होतील.
होते.
नाव सांगा तुमचं.
आमचं Ganesh driver Mandve.
Ganesh Driver Mandve, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
Driver Mandve. हां.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस चौऱ्याण्णव एकोणीस सत्तावीस सत्तावीस.
पंच्याऐंशी तीस चौऱ्याण्णव एकोणीस सत्तावीस. पाहू शकता रेसच्या क्षेत्रात पळालेला खोंड आहे आणि गणेश ड्रायव्हर मांडवे रेसच्या क्षेत्रातील लोक ओळखत असतील यांना, तर त्यांचा खोंड आहे. कमी जास्त होतील म्हणतायत. दोन्ही तुमचेच आहेत? हा पण तुमचाच आहे. हा किती दाते?
आजच आहे.
आदत आहे दोन्ही. ह्याची किती किंमत सांगितली? सत्तर हजार का? दोन्ही पळवलेले?
नाही, ही नाही पळत.
ही नाही पळवला का? मला नाव सांगा. मगाशी ह्या खोंडाची माहिती घेतली. तिकडे बांधला होता का इकडे आणला? ह्याच्या जोडीला बांधल्यावर चांगला दिसतोय. <laughs> खोंड चांगला आहे, मला का आणला?
आणलं जरासा.
आता तुम्ही रेसच्या क्षेत्रात ड्रायव्हर की करताय म्हणजे तुम्हाला माहितच आहे की खोंड कशी असतात. का ही देऊन दुसरा घ्यायचा विचार आहे?
हा, तसा विचार झाला.
ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा, कारण बाजारात पण शेतकऱ्याचं मी पाहिलेलं आहे, शेतकरी पाळणाराला देणार नाही गाय किंवा कालवड, पण व्यापारी वर्गाला किंवा इतर ठिकाणी लगेच देणार आणि पाळणाराची चेष्टा केली जाते. किंवा एखादा जर चांगला सर्वसामान्य कुटुंबातला पाळण्यासाठी घेण्याला घेण्यासाठी आलेला असेल तर त्याची चेष्टा केली जाते. तर पहा, इकडे तिकडे कुठंतरी छोटी छोटी कालवड जाण्यापेक्षा एखाद्यानं पाळणाऱ्यानं घेतलेलं चांगलं आहे.
लावडा हजार रुपये दोन हजार पैसे द्यायला मागून जातोय.
मम्मा कोणाची गाय?
चाललंय हो.
झाली तर घे. अरे आपणाला लबाड बोलाय तोंडात येत नाही.
सुंदर गाय आहे. कितीला होतंय? झालं का?
नाही.
नाही रे ना, चालले अजून.
चाललंय. किती वेताला गाब आहे मामा?
तिसरं
तिसऱ्या वेताला गाब आहे. वळू भरलाय का इंजेक्शन?
हिम्मत नगर
वळू का इंजेक्शन? कुठला वळू भरला? तरी कुठला खेड आहे गावातला?
घ्यायची का?
गुंजेगाव.
मग दिली कमी नाही बघ, झाली तर हे म्हणलं कसं होतं रे, कमी करून झालं तर.
कुणाचा? मेटकरी.
अरे ही नोट आपल्या हातात लबाड मोडत नाही बघ.
किती महिन्याचे गाव आहे आता?
हे थांब जरा का,
पंधरा दिवस राहिले.
ती नुसतं बघायचं नुसतं बघायचं होई.
दावाय लागले ते.
ती बी कसा जात आहे बघ फुट.
शेतकऱ्याला व्यापार विकायचं लक्षात येणं म्हणून त्या टोपीवाले शेतकऱ्याने हा व्यापारी मध्यस्थी घातलेला आहे.
ही नोट म्हणलं तरी कमी ती मी म्हणतो ती म्हणत नाही ती.
दूध किती देते मालक?
दूध दोन दोन लिटर निघाले.
वासरू पिऊन दोन दोन.
आपला रोजचा गाडी आहे म्हणून तुला सांगितलेलं पटत नाही.
हा, दोन दोन लिटर.
तिसरी येत
तिसरी आता क्लिअर तिसरी आहे.
नाव सांगा तुमचं.
गाईचा मालक संजय नामदेव रेड्डी.
संजय नामदेव रेड्डी, सावे, तालुका
हा, सहाव्याच आहे. मंगळ ही सांगोला आहे.
सांगोला. किती किंमत सांगितली?
किंमत चाळीस हजार सांग.
चाळीस हजार. कमी जास्त होतील.
हम्म.
मोबाईल नंबर आहे
हाय मोबाईल नंबर सांग रे.
शहाण्णव नव्याण्णव त्र्याण्णव
शहाण्णव नव्याण्णव त्र्याण्णव
कमी झालं तर मागू नको, ते बी दिली तर मी शिवणार.
शहाऐंशी एकतीस.
शहाऐंशी एकतीस. पहा, गाय सुंदर आहे. काजळी खिल्लार सुंदर मोठ्या मापाची कालवड आहे. कोणाच्या आहे मामा कालवड? कुठल्या भागातले?
सोहाळे सोहाळे
सवाल सवाल
सोहाळे.
हां, मोहोळ तालुका.
कुठं आलं? मोहोळ तालुक्यातले. गाब आहे का खाली आहे?
हा, एक महिना झाला.
एक महिना झाला.
एक महिना म्हणजे नाहीच.
एक महिना झाला दिलेली आहे.
एक महिना झाला.
नाही, एक महिन्याची धरतच नाहीत मामा.
घरी तर नाही, पण एक महिना झाला.
खिल्लार म्हणलं की त्याचं काय हेच नाही.
नाही, एक महिना झाला घट
किती वेळ चाल आता भरली?
पहिल्यावर पहिल्यावर पहिल्यावर
पहिलं रोज भरली. वय काय आहे कालवडीचं?
दोन वर्ष.
दोन वर्षाचे. किंमत काय सांगितली?
पन्नास हजार.
पन्नास हजार सांगताय. नाव सांगा तुमचं.
शशिकांत महादेव नाईक नवरे.
शशिकांत महादेव नाईक नवरे.
नाईक नवरे नाईक नवरे.
किंमत किती सांगितली?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. तुमचा पत्ता सांगा.
सोहाळे तालुका, जिल्हा सोहाळे, राहणार सोहाळे, मुक्काम पोस्ट मोहोळ, हा, जिल्हा सोलापूर.
सोहळे, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर नव्वद एकोणसाठ चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
शहाण्णव त्र्याहत्तर नव्वद एकोणसाठ चौऱ्याण्णव. पाहू शकता काजळी खिल्लार पहिला रूत मोठ्या मापाची कालवड आहे.
एक महिना. आर
अरे
मोठ्या मापाची काजळी खिल्लार कालवड आहे, सुंदर आहे, जातीवंत आहे आणि चप्पल चालक आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आपल्याला. धन्यवाद मालक. दोन्ही बडाव आहेत,
दोन्ही बडावे जोडी
जुळलेले आहेत. एक एक द्यायचा आहे की जोडी द्यायची आहे?
जोडी आलं जोडीवर एक एक म्हणलं एक एक.
असं आहे. मग ह्याची किती सांगितले अलीकडचेच ह्याचे?
हा कुठली हिजी हिजी पंच्याण्णव
हां, पंच्याण्णव हजार. आणि ह्याचे नव्वद हजार.
नव्वद.
कमी जास्त होतील?
हा कमी जास्ती करणार तरी.
करणार की. नाव सांगा की.
सुरेश साबळे.
सुनील साबळे, सुरेश साबळे.
सुरेश साबळे
गाव नागज, तालुका
नागेश. तसा मी किडबिसरीच आहे पण नागेच सांगतोय तुम्हाला माहीत नाही.
हां नागज तालुका कुठं?
ता तालुका ती दगड ह्याला कवठी मग
कवठे महाकाळ. कवठे महाकाळ. मोबाईल नंबर आहे सांगा की.
आई मला ते पोरगा गेला तिकडे परत या.
पोरगा गेलाय तिकडं. <laughs> तेवढे मामाकडे मोबाईल नंबर नाही, मुलाकडे मोबाईल नंबर आहे, मुलगा काही इथं नाही. अशा प्रकारची मोठ्या मापाची शेती कामाची बैल भेटू शकता तुम्ही सांगोला बाजारला भेट दिली तर. धन्यवाद मामा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौतीस पंचावन्न ऐंशी.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौतीस पंचावन्न ऐंशी या नंबरला कॉन्टॅक्ट करा ज्यांना कोणाला हवे असतील तर. सांगोला बाजारला एक वेळ अवश्य भेट द्या आणि एक तरी खिल्लार गाय दारात सांभाळा, जेणेकरून भविष्यात ज्यावेळेस कोरोनासारखे आजार येतील किंवा वेगवेगळे साथीचे आजार येतील किंवा ह्या रासायनिक खते व वेगवेगळे फवारणी औषधं वापरल्याने वेगवेगळे आजार येतील, त्यावेळेस त्यातून त्या आजारातून पार करण्यासाठी खिल्लार गाईचे मदत होईल. खिल्लार गाईचे दूध, दही, तूप, लोणी, गोमूत्र ह्याचा उपयोगी होईल. तरी होता होईल एवढं आपल्या दावणीचं जनावर मग कालवड असू द्या, शक्यतो दोन पैसे कमी पण पाळणाऱ्याच्या दारात जाईल कशी हे पहा. सांगोला मंगळवेढा तालुक्यात मला ना कलरचा आणि जातीचा प्रादुर्भाव जास्त जाणवला जाणवला. कारण की लोक कपडे माणसाच्या चेहऱ्यावरनं बोलण्यावरनं तो माणूस कुठल्या भागातला असेल हे ठरवतात व त्याच्या कपड्याच्या कलरवरनं तो माणूस कुठल्या समाजाचा हे ठरवलं जातं. मग ते त्यांना जर एखाद्या कलरचा राग असला की ते अजिबात बोलत नाहीत, माहिती देत नाही, सहकार्य करत नाहीत, टाळाटाळ केली जाते.
आणि जर त्यांचा व्यवहार जुळतोय अशा भागातील माहिती आहे असं वाटलं त्यांना तर मग ते स्वतःहून बोलतात, माहिती देतात. मला किती दाते आहे?
हे ज- ज- साधा ते होय.
सहा दाते. कुठल्या कामाला वापरला?
नाही, शेती कामाला.
शेती कामाला वापरलाय.
हा, शेती कामाला एक नंबर.
शेती कामाला वापरला. किती किंमत सांगितली?
याला पंचावन्न हजार सांगतो.
पंचावन्न हजार रुपये. कमी जास्त होतील.
कमी जास्त होती.
नाव सांगा.
नाव प्रकाश रामलिंग कोळगिरी, गाव गाव उटगी, तालुका जत, जिल्हा Sangli.
कोळगिरे, तालुका उडगी, तालुका Jat, जिल्हा Sangli. Mobile number nine four zero three double two double nine three two.
Mobile number nine four zero three double two double nine three two. हे औंधी आता कुठं व्हायला
पहा, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मोठ्या मापाचा माराणा चालणारा ताक बैल आहे. मी शक्यतो कलर आणि धर्मजात ह्याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करतोय, परंतु लोक कसं आहे तिकडं ढकलाय बघतात. बऱ्याचशा सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यातल्या वळू मालकांना माझं सांगणं आहे की कसं आहे, तुम्हाला मुलाखत द्यायची नसेल तर देऊ नका, परंतु कसं आहे लोक दीडशे दोनशे किलोमीटर तुमच्या दारात येणार आणि तुम्ही काही कारणं सांगून त्यांना माघारी पाठवणार. कारण की कसं आहे, सांगोला तालुक्यातीलच एक यूट्यूबर्सचा अनुभव आहे की सांगोला तालुक्यातलेच असून पण त्यांना म्हणजे
दिलाय.
तालुक्यातल्या लोकांनी सहकार्य केलं नाही. खिल्लार संगोपन करणे आणि वाढवणे ही महत्त्वाचा मुद्दा आहे. सुंदर मोठ्या मापाची दुधाची गाय आलेली आहे, खूप मोठ्या मापाची आणि एक वेळ जवळजवळ चार लिटरच्या मापात दूध देईल अशी गाय आहे. सुंदर जबरदस्त गाय आहे, म्हणजे जर्शीसारखी कास आहे. मामा कोणाची गाय आहे? घेतली काय? घेतली काय? कर्नाटक चडचण व्यापारी वर्गाने साडे एक्केचाळीस हजाराला ही मरवड्याची गाय घेतलेली आहे. पाहू शकता, सुंदर मोठ्या मापाची मरवड्याचा वळू दावलेला आहे आणि एकदम जर्शीसारखी कास आहे. सुंदर मोठ्या मापाची दुधाची गाय आहे. कवचित एखाद्याशी गाय येत असते, चालता चालता व्यवहार होत असतोय. गाय आली, फिरवली आणि एका झटक्यात चडचण व्यापाऱ्यांनी घेतली.
जर्सी गाईसारखी कास आहे, मोठीच्या मोठी गाय आहे, शेतकऱ्याला परवडणारी गाय आहे. अशा प्रकारच्या गायीचे संगोपन करून जास्तीत जास्त दुधारू गायी तयार करण्याचा प्रयत्न सगळ्यांनीच केला पाहिजे. कुठल्या वळूची पैदास आहे? वाकी. कोणाच्या वळूची?
खायला एवढं काय नाव द्यायला राहिलं नाही त्याचं.
किती महिन्याचा आहे?
नऊ महिने.
नऊ महिन्याचा आहे का? किती किंमत सांगितली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. नाव सांगा.
भाऊसाहेब दगडू मासाळ.
भाऊसाहेब दगडू मसाळ.
हं, मासाळ. गोणीवाड.
गाव गोनेवाडी, तालुका.
हां. मंगळवेढा.
Mobile number?
बहात्तर एकोणीस एकतीस बावीस.
बहात्तर एकोणीस एकतीस बावीस
झालं.
बहात्तर एकोणीस एकतीस एकोणतीस बावीस एकावन्न.
एकतीस एकोणतीस बावीस एकावन्न.
कमी जास्त होतील व्यवहारात.
चार पाच होतील कमी.
पहा, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खिल्लार संगोपनाला आणि दुधाचं प्रमाण खिल्लारमध्ये वाढवण्यामध्ये भर द्या. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट केली तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं रविवारी बाजारात व्हिडिओ मा च्या माध्यमातून भेटतीलच. आज दोनच मिक्स व्हिडिओ केलेले आहेत, कारण की आपल्याला कर्नाटकमध्ये प्रदर्शनासाठी जायचं आहे. त्याच्यामुळे कसं आहे, तिकडे एकशे बडकर एक तुम्हाला खिल्लार गाय खोंड पाहायला भेटणार आहेत. सुंदर खोंड आहे, जातीवंत. धन्यवाद.